माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भीमा नदीपात्रात बुडालेल्या सहा प्रवाशांचे मृतदेह गुरुवारी सकाळी सापडल्याची घटना समोर आली असून दरम्यान सोमवारी सायंकाळी कुगाव ते काळाशी दरम्यान आलेल्या भीमा नदी पात्रातून एका बोटीद्वारे बोटच्या चालकासह सात जण निघालेले होते. दरम्यान वादळी वाऱ्यामुळे व नदीतील लाटांमुळे बोट बुडाली. त्यातून एक प्रवासी राहुल डोंगरे हे मोठ्या धाडसाने काळाशी गावाच्या काठावर आले. तर बोटीतील गौरव धनंजय डोंगरे, गोकुळ दत्तात्रय जाधव, कोमल गोकुळ जाधव व त्यांची मुलगी माही व त्यांचा मुलगा गौरव धनंजय डोंगरे, बोट चालक अनुराग अवघडे या सहा जणांना जलसमाधी मिळाली. घटना घडल्यानंतर बुधवारी दिवसभर एन डी आर एफच्या पथकाने दिवसभर शोध मोहीम राबवली. दुर्घटनाग्रस्त बोट शोध मोहीम दरम्यान सापडली असता पण बेपत्ता एकही मृतदेह दिवसभरात हाती लागलेला नव्हता. आज गुरुवारी सकाळी जाधव कुटुंबातील पती, पत्नी व दोन मुले तसेच बोट चालक या पाच जणांचे मृतदेह पाण्यात अर्धवट बाहेर असलेल्या इनामदार वाड्याजवळ पाण्यात तरंगताना आढळून आले. तर त्यानंतर तासाभराने गौरव डोंगरे याचा देखील मृतदेह एन डी आर एफच्या पथकाला आढळून आला. या सर्व मृतदेहाची उत्तरीय तपासणी करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात सकाळी करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी बोलताना सांगितले की मृतदेहांची उत्तरीय तपासणी झाल्यानंतर सदर मृतदेह त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात दिले जाणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.